Mangalmurti Morya, जय श्रीराम. ब्रह्मदेवांनी महाबळ या ठिकाणी मोठा यज्ञ सुरू केला. यज्ञासाठी सर्व देव ऋषी सर्वांना आमंत्रित केले. यज्ञ सोहळा सुरू झाला, परंतु सावित्री देवी म्हणजेच ब्रह्मदेवांच्या पत्नी गृहकार्यामध्ये व्यस्त होत्या. इकडे यज्ञाचा मुहूर्त निश्चित ठरलेला होता. मुहूर्त जाऊ नये म्हणून संकल्पाला सुरुवात केली. ज्यावेळी माता सावित्री येतील त्यावेळी त्यांना बरोबर घेऊन पुढचे यज्ञ कार्य करू असे सर्वांनी ठरवले आणि यज्ञाची कार्याची आरंभ सुरू झालेला आहे, संकल्प झालेला आहे. आणि इकडे सावित्री देवींच्या लक्षात आलेलं आहे की आपल्याला न घेता यज्ञ कार्य सुरू केलं, त्यामुळे त्या भयंकर क्रोधित झाल्या आणि संतापाच्या भरात यज्ञमंडपात येऊन त्यांनी ब्रह्मदेवांवरती आगपाखड करायला सुरुवात केलेली आहे. ब्रह्मदेवांनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु सावित्री देवी अजिबात शांत होईना. उलट त्यांनी सर्व देवांना शाप दिलेला आहे की धर्मपत्नीबरोबर नसताना तुम्ही यज्ञ कार्यास अनुमती दिलीच कस काय, आणि तुम्ही अशी अनुमती दिली त्यामुळे तुम्ही जड होऊन पृथ्वीवर वावराल, असे शापवचन बोलल्यानंतर सर्व देवता नदी, झाडं, पाने, वेली झालेले आहेत आणि पृथ्वीवरती वास्तव्य त्यांचं सुरू झालेलं आहे. यज्ञ त्याच ठिकाणी अपूर्ण राहिलेला आहे. पुढे ब्रह्मदेवांनी गणेशाची आराधना करून गणेशांना प्रसन्न करून घेऊन या कार्यामध्ये विघ्न आले त्यामुळे त्यांची क्षमा मागितलेली आहे. तुम्ही यज्ञ कार्यासाठी तुम्हाला निमंत्रित करायचं माझे राहून गेले म्हणून हे माझे यज्ञ कार्य सफल झालेले नाही. जर तुम्ही आशीर्वाद द्याल तर पुन्हा मी हा यज्ञ करतो व सर्व देवांना तुम्ही शापमुक्त करा. त्यावेळेस विनायकाने, श्री गणेशाने ब्रह्मदेवांना सांगितले, सावित्री देवी ह्या अत्यंत तपस्वी आहेत, त्यामुळे त्यांनी दिलेला शाप हा अंश रूपाने का होईना देवांना भोगावा लागेल. म्हणून काही झाडांमध्ये देवांचं अंश रूपाने स्थान असेल आणि काही नद्यांमध्ये देवींचं देवांचं अंश रूपाने स्थान राहील.
बाकी मूळ स्वरूपात ते पुन्हा येतील. आणि त्याच ठिकाणी पुन्हा महाबळ क्षेत्री तोच यज्ञ अनुष्ठान अत्यंत थाटात सावित्री देवींना म्हणजेच ब्रह्मदेवांच्या धर्मपत्नींना बरोबर घेऊन संपन्न झाले आणि सर्व देवता शापमुक्त झाले. मंगलमूर्ती मोरया. जय श्रीराम.